नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजार या चॅनलमध्ये मी श्रीकांत श्रीमंत आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज दिनांक 26 सप्टेंबर 2025, वार शुक्रवार, गुलटेकडी मार्केट, पुणे. आज मार्केटमध्ये भेंड्यांची आवक मार्केटमध्ये बरेच दिवसापासून कमी पाहायला मिळते. त्याचबरोबर मागणी वाढल्यामुळे दरामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झालेली पाहायला मिळते. तर कांद्याची आवक देखील आज मोठ्या प्रमाणात वाढलेली पाहायला मिळते. दरामध्ये देखील आपल्याला काय बदल पाहायला मिळते हे आपण पाहणार आहोत. आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जरबेराची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये जरबेराचे दर जे ते 30 रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतात. तर हलके माल जे ते 15 ते 20 रुपयापासून देखील हलक्या मालांसाठी दर पाहायला मिळतो. जिप्सफलाची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये जिप्सफलासाठी साधारणतः दर जे ते 250 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे ते 100 रुपयापासून देखील हलक्या मालांसाठी दर पाहायला मिळतो. गुलछडी स्टिकची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये गुलछडी स्टिकसाठी साधारणतः दर जे ते 150 रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतात. हलके माल जे ते 60 ते 70 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतो. सनफ्लावरची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये सनफ्लावरसाठी साधारणतः दर जे येते 80 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलके माल जे ते 40 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. डच गुलाबची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये डच गुलाबसाठी साधारणतः 120 रुपयापर्यंत दर पाहायला मिळतो. हलके माल जे ते साधारणतः 50 ते 60 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. चांगल्या क्वालिटीमध्ये 120 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे ते 50 ते 60 रुपयापासून देखील डच गुलाबसाठी दर पाहायला मिळतात. मार्केटमध्ये आज ग्राहकांची वर्दळ थोडीशी पाहायला मिळते. त्याचबरोबर दरावरती आज थोडासा बदल पाहायला मिळते. चांगले माल जे ते पिवळ्या झेंडूसाठी साधारणतः 30 रुपयापर्यंत तर लाल झेंडूसाठी 20 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतं. हलके माल जे ते 10 ते 12 रुपयापासून देखील हलक्या मालांसाठी दर पाहायला मिळतात. शेवंतीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये सेंट व्हाईट शेवंतीसाठी साधारणतः 160 रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. आस्टरची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये आस्टरसाठी साधारणतः 50 रुपयापर्यंत तर हलक्या मालासाठी 30 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतोय. तुकडा गुलाबची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये तुकडा गुलाबसाठी साधारणतः 160 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते 80 ते 100 रुपयापासून देखील हलक्या मालांसाठी दर पाहायला मिळतात. गुलछडीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 150 ते 160 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे ते 100 रुपयापासून देखील हलक्या मालांसाठी दर पाहायला मिळतात. आज मार्केटमध्ये कांद्यांची आवक मोठ्या प्रमाणावरती वाढलेली पाहायला मिळते. त्याचबरोबर दरही आपल्याला साधारणतः चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये गोळे साईजमधील माल जे आहे ते 14 रुपयापर्यंत एका दुसऱ्या वक्कलसाठी दर पाहायला मिळतोय. तर सरासरी मार्केटमध्ये जर पाहिलं तर 8 ते 12 रुपयाच्या दरम्यान आपल्याला मोठ्या प्रमाणावरती कांद्यांची विक्री होताना पाहायला मिळते. तर हलके माल जे देखील आपल्याला मोठ्या प्रमाणावरती पाहायला होतं. हलके तसेच बदले मालासाठी 3 रुपयापासून ते 7 ते 8 रुपयापर्यंत दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, आवक देखील मोठ्या प्रमाणावरती वाढलेली पाहायला मिळते. खरेदीसाठी ग्राहक जे आहे ते कमी पाहायला मिळतात. कोथिंबीरची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये गावरान कोथिंबीरसाठी 13 ते 15 रुपयापर्यंत दर पाहायला मिळतात. तर विलायती कोथिंबीरसाठी 10 ते 13 रुपयापर्यंत आपल्याला दर पाहायला मिळतात. हलके माल जे ते 7 ते 8 रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला मिळते. मार्केटमध्ये आवक कोथिंबीरची कमी होताना पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये देखील आपल्याला थोडेफार बदल पाहायला मिळतो. तर मेथीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये मेथीसाठी साधारणतः 20 रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी 10 ते 12 रुपयापासून देखील मेथीसाठी दर पाहायला मिळतात. ज्वाला मिरचीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर क्वालिटीमध्ये 35 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते 10 रुपयापासून देखील हलक्या मालांसाठी दर पाहायला मिळतात. तर हिरव्या मिरचीसाठी साधारणतः चांगल्या एक नंबर क्वालिटीमध्ये साधारणतः 25 ते 26 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलके माल जे ते 20 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळते. आवक मार्केटमध्ये भरपूर पाहायला मिळते. त्याचबरोबर दर ही आपल्याला कमी जास्त होताना पाहायला मिळतात. टोमॅटोचे भाव जे आहे ते आपल्याला साधारणतः चांगल्या क्वालिटीमध्ये 12 रुपयापर्यंत, तर हलके माल जे ते 3 ते 4 रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. मार्केटमध्ये आवक भरपूर पाहायला मिळते. त्याचबरोबर मागणी देखील आपल्याला कमी पाहायला मिळते. वालगावडीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये वालगावडीचे दर जे आहे ते 30 रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी 15 ते 18 रुपयापासून देखील वालगावडीचे दर पाहायला मिळतात. कारल्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये कारल्यासाठी साधारणतः 20 रुपयापर्यंत, तर हलके माल जे ते 10 ते 12 रुपयापासून देखील कारल्यासाठी दर पाहायला मिळतात. आवक जास्त झाल्यामुळे दरामध्ये घसरण कारल्यासाठी पाहायला मिळते. बीन्सची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये बीन्ससाठी साधारणतः दर जे आहे ते 40 रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी 20 रुपयापासून देखील बीन्ससाठी दर पाहायला मिळतात. वाटाण्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर क्वालिटीमध्ये वाटाण्यासाठी साधारणतः 100 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलके माल जे ते 70 ते 80 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. चवळीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर क्वालिटीमध्ये चवळीच्या शेंगासाठी साधारणतः 25 रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी 15 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. भुईमुग शेंगाची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर क्वालिटीमध्ये भुईमुग शेंगासाठी साधारणतः दर जे ते 60 ते 65 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे ते 40 रुपयापासून देखील भुईमुग शेंगाचे दर पाहायला मिळतात. बिटाची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 12 रुपयापर्यंत, तर हलके माल जे ते साधारणतः 7 ते 8 रुपयापासून देखील बिटाचे दर पाहायला मिळतात. शिमला मिरचीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये शिमला मिरचीसाठी साधारणतः 40 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतोय. हलके माल जे ते 5 ते 10 रुपयापासून देखील शिमला मिरचीसाठी दर पाहायला मिळतात. हलक्या मालांची आवक मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळते. तर चांगल्या क्वालिटीमध्ये 40 रुपयापर्यंत उच्चांकी दर शिमला मिरचीसाठी पाहायला मिळतात.
काकडीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये पांढऱ्या काकडीसाठी 16 रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला होते. हलके माल जे ते 7 ते 8 रुपयापासून देखील दर पाहायला होतात. त्याचबरोबर हिरव्या काकडीसाठी साधारणतः 20 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतात. त्याचबरोबर हिरवी चायना काकडी जी आहे ते साधारणतः 30 ते 35 रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला होतात. हलके माल जे ते 20 रुपयापासून देखील दर पाहायला होतात. तर चायना काकडीची आवक मार्केटमध्ये कमी असल्यामुळे दर जे आहे ते आपल्याला तेजीमध्ये पाहायला मिळतात. भावनगरी मिरचीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 20 ते 22 रुपयापर्यंत, तर हलके माल जे ते 10 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. डांगरची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः 16 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे ते 8 ते 10 रुपयापासून देखील डांगरसाठी दर पाहायला मिळतात. पुणेरी गवारची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पुणेरी गवारसाठी साधारणतः दर जे आहे ते 90 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे ते 40 ते 50 रुपयापासून देखील पुणेरी गवारसाठी दर पाहायला मिळतात. जळगाव वांग्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 25, तर हलके माल जे ते 10 ते 15 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. काळ्या भारताच्या वांग्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये काळ्या भारताच्या वांग्यासाठी साधारणतः दर जे ते 25 रुपयापर्यंत, तर हलके माल जे ते 8 ते 10 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. कोबीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये कोबीसाठी साधारणतः 10 रुपयापर्यंत, हलक्या मालासाठी 5 रुपयापासून देखील कोबीसाठी दर पाहायला मिळतात. फ्लावरची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. तर चांगल्या क्वालिटीमध्ये 16 रुपयापर्यंत, तर हलके माल जे ते 7 ते 8 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. दुधी भोपळ्याची आवक कमी झाल्यामुळे दरामध्ये मोठ्या प्रमाणावरती वाढ झालेली पाहायला मिळते. तर चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. तर हलके माल जे ते 15 ते 20 रुपयापासून देखील आपल्याला दुधी भोपळ्यासाठी दर पाहायला मिळतात. आवक कमी झाल्यामुळे दरामध्ये आपल्याला मोठ्या प्रमाणावरती वाढ झालेली पाहायला मिळते. आल्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. मोठ्या प्रमाणात आल्याची आवक झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये आल्याचे दर जे ते 40 रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतात. हलक्या मालासाठी 25 ते 30 रुपयापासून देखील दर पाहायला मिळते. मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणावरती आवक वाढलेली पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये देखील आपल्याला स्थिरता 2 ते 3 दिवसापासून पाहायला मिळते. सुकांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये सुकांचे दर जे ते 13 रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतात. हलके माल जे ते 7 ते 8 रुपयापासून देखील हलक्या मालांसाठी दर पाहायला मिळतोय. गावरान सीताफळाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. लहान साईजमध्ये साधारणतः 8 ते 10 रुपयापासून देखील गावरान सीताफळाचे दर पाहायला मिळतात. तर मीडियम साईजमध्ये साधारणतः दर जे ते 30 रुपयापासून ते 60 रुपयापर्यंत मीडियम साईजमध्ये गावरान सीताफळाची मोठ्या प्रमाणावरती विक्री होताना पाहायला मिळतात. तर चांगले एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये जम्बो साईजमध्ये साधारणतः 140 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणावरती आवक पाहायला मिळते.
पपईची आवक मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणावरती वाढलेली पाहायला मिळते. त्याचबरोबर दरावरती देखील याचा परिणाम पाहायला मिळते. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 25 रुपयापर्यंत उच्चांकी दर पपईसाठी पाहायला मिळते. हलके माल जे ते 8 ते 10 रुपयापासून देखील पपईसाठी दर पाहायला मिळतात. आवक जास्त झाल्यामुळे दरामध्ये मोठी घसरण आज पपईसाठी झालेली पाहायला मिळते.
सनखरबूजची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये सनखरबूजचे दर जे आहेत साधारणतः 25 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे येते 12 ते 15 रुपयापासून देखील सनखरबूजसाठी दर पाहायला मिळते. मोसंबीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 35 रुपयापर्यंत उच्चांकी दर मोसंबीसाठी पाहायला मिळतात. हलके माल जे येते 12 ते 15 रुपयापासून देखील मोसंबीसाठी दर पाहायला मिळतात. डाळिंबची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये डाळिंबचे दर जे आहेत साधारणतः कमी झालेले पाहायला मिळतात. आवक जास्त झाल्यामुळे दरामध्ये मोठी घसरण पाहायला मिळते. 180 ते 190 रुपयापर्यंत उच्चांकी दर डाळिंबसाठी पाहायला होते. लहान साईजमध्ये हलके माल जे ते 60 ते 70 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. संत्रीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर क्वालिटीमध्ये संत्रीसाठी साधारणतः दर जे ते 100 रुपयापर्यंत दर पाहायला होते. तर हलके माल जे ते 15 ते 20 रुपयापासून देखील हलक्या मालासाठी दर पाहायला होतात.
पेरूची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये पिंक तैवान तसेच VNR पेरूसाठी साधारणतः दर जे ते 30 ते 35 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते 5 ते 10 रुपयापासून देखील आपल्याला पेरूचे दर पाहायला होतात. मार्केटमध्ये लिंबाची आवक मोठ्या प्रमाणावरती वाढलेली पाहायला मिळते. त्याचबरोबर दरावरती देखील आज घसरण पाहायला मिळते. चांगले माल जे ते 20 ते 22 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या मालासाठी 8 ते 10 रुपयापासून देखील लिंबांसाठी दर पाहायला मिळतात.